शिरीषला बघून लेखक म्हणतात की तू माझ्याकडे न येता आणखीन कुठे शिकायला जात होतास का? तेव्हा शिरीष उठून डोळे पुसत लेखकाला म्हणतो आहे की सर, काय ही तुमची शंका? मी तुम्हाला सविस्तर सांगतो. आणि येथे शिरीष आता लेखकाला सगळं काही सविस्तर सांगतो आहे. तर ते काय सांगत आहे, काय सविस्तर सांगत आहे ते आपण पाहणार आहोत. तुम्हाला कदाचित माहीत असेल किंवा नसेलही. शिरीष लेखकाला काय म्हणतो आहे? तुम्हाला कदाचित माहीत असेल किंवा नसेलही, पण माझे नाना एकेकाळी उत्कृष्ट गवई होते. उत्कृष्ट गवई म्हणजे चांगले गायक होते. पण त्यांना एकदा कसला जबर अपघात झाला. आणि त्यांना एकदा काय झालं तर त्यांचा अपघात झाला व ते या अपघातात ठार बहिरे झाले. त्यांना काहीही ऐकू येत नव्हते. ओठांच्या हालचालीवरून त्यांना काही शब्द समजत होते. बहिरेपणाच्या इतर गैरसोयीपेक्षा संगीत सेवा अंतरली याचाच नानांना धक्का. माझ्या वडिलांना बहिरे झाले म्हणून दुःख नव्हते, तर त्यांना वाईट एकाच गोष्टीचा वाटत होतं आणि ते म्हणजे ते संगीत सेवेपासून लांब झाले होते. म्हणूनच ते रोज माझ्याबरोबर येत होते आणि म्हणूनच ते रोज माझ्याबरोबर येत होते. शिरीष म्हणतो ते माझ्याबरोबर येत होते, पण त्यांना ऐकायला मात्र काहीही येत नव्हते. त्यामुळे मला वारंवार खेद व्हायचा. वारंवार लेखक शिरीषला दुःख होत होतं की मी वाजवण्यात कितीही प्रगती केली व कितीही कौशल्य दाखवले तरी माझे नाना काही ऐकू शकणार नाही. शिरीष म्हणतो मी कितीही वाजवण्यात प्रगती केली, कितीही कौशल्य दाखवलं तरी देखील नाना ते ऐकू शकणार नाहीत. कितीही मी चांगल्यात चांगल्या प्रकारे वाजवलं तरी ते वाद्य माझे नाना ऐकू शकणार नाहीत. या विचाराने मला नानांसमोर मोकळेपणाने वाजवता येत नव्हते. शिरीष काय म्हणतो आहे? मी कितीही कौशल्य दाखवलं, कितीही चांगल्या प्रकारे वाजवलं तरी देखील माझे नाना ऐकू शकणार नाही. त्यामुळे नानाबरोबर असताना मला कधीही मोकळेपणा वाटला नाही. आणि ही शंका लेखकाला जेव्हा पॅराग्राफ 6वा येथे आली होती ही शंका, आणि त्याचं उत्तर शिरीष अशा प्रकारे देत आहे.
की मला नाना जेव्हा समोर असायचे, माझ्या शेजारी असायचे, तेव्हा मला कधीही मोकळेपणाने वाजवता आले नाही. ज्या दिवशी नाना गेले त्याच दिवशी मी ठरवले. जेव्हा नाना गेले म्हणजे जेव्हा नाना वारले तेव्हा मी ठरवलं की संगीत बंद. पण दुसऱ्या क्षणी मनात विचार आला की माझे नाना तेव्हा माझे वादन ऐकू शकत नव्हते. जेव्हा नाना गेले तेव्हा शिरीषने ठरवले होते की आता संगीत बंद. पण दुसऱ्या क्षणी शिरीषला पुन्हा असे वाटले की जेव्हा नाना होते माझ्याबरोबर तेव्हा ऐकू त्यांना येत नव्हते, पण आता मात्र ते माझ्या शेजारी बसून माझे संगीत ऐकू शकतात. पण आत्ता माझ्या शेजारी बसून नक्की ऐकत आहेत आणि आत्ता नक्कीच ते माझ्या शेजारी बसून माझं संगीत ऐकत असेल याची खात्री शिरीषला होती. या विचारसराशी लोकांच्या निंदेकडे लक्ष न देता मी त्याच दिवसापासून व्हायोलिन वाजवायला सुरुवात केली. जेव्हा शिरीषचे वडील गेले आणि लगेच शिरीषने व्हायोलिन वाजवायला सुरुवात केली, त्यावेळेस लोक असा विचार करत असतील की वडील गेले तरी देखील मुलगा व्हायोलिन वाजवत आहे. लोक वेगवेगळ्या प्रकारची शंका मनामध्ये घेत असतील, माझ्याबद्दल एकमेकांना काहीतरी सांगत असतील. म्हणून शिरीष येथे काय म्हणतो आहे की मी लोकांच्या निंदेकडे लक्ष दिले नाही, मी वाजवत राहिलो. मी सराव करू लागलो. म्हणजे मला भास व्हायचा की पुढच्या ताना व सूर मला नाना सांगत आहे.